विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकमजी यांचा नियुक्ती करावी. व तसेच आज मी बघतोय टी व्ही नाईन असेल, वेगवेगळे चॅनेल असेल, या चॅनेलवर या राज्यात भडकलून उठलेला विषय म्हणजे सत-, संतोष देशमुख सरपंचाचा विषय. होय, शंभर टक्के संपो-, स-, संतोष देशमुख सरपंचांना न्याय मिळायलाच पाहिजे. आम्ही त्याबद्दल गोसावी समाजाकडून पण त्यांना पाठिंबा देतोय. पण मला एक सरकारला सांगायचं आहे की महत्त्वाचा विषय, दोन छोट्या चिमुकली आज त्यांचा खून केला गेला, आपलं लक्ष कुठं आहे? हा विषय तुम्ही उचलून धरताय, ह्या विषयाला पूर्ण दाबून तुम्ही एकदम कोपऱ्यात आणून ठेवलाय. जर मी या गोसावी समाजाकडून या शासनाला अनेकदा परत परत विनंती करतोय, आमच्या समाजातल्या या भारतामध्ये कुठं कुठं गोसावी समाज आहे तिथं या शासनाने गोसावी समाजावरती अन्याय करायचा प्रयत्न केला किंवा त्यांचा विचार, विचार घेतला नाही तर या सरकारला आम्ही सोडणार नाही. आणि हे जे काही विषय चालू आहे त्यावर एकच आरोपी कसा आहे, आरोपी भरपूर असतील, अजून चार पाच सहा आरोपी शंभर टक्के असतील.